नमस्कार, जय हिंद मित्रांनो, मी संभाजी आळंजकर स्वागत करतो तुमचं आपल्या या यूट्यूब यूट्यूबच्या ई स्वयं अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, गणिताचे काही विशेष नियम, काही विशेष पद्धती, बेस ज्या गोष्टीवर डिपेंड आहे त्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत घेऊन आलो आहेत. ओके, आपण या अगोदर दोन व्हिडिओ बघितले, एक ते दहाचा आणि दुसरा अकरा ते वीसपर्यंतच्या कन्सेप्टचा. आज आपण जो नेक्स्ट व्हिडिओ आहे आपला लेटेस्ट तो आहे एकवीस ते तीसपर्यंत ज्या कन्सेप्ट आहे त्यावर आपला डिपेंड आहे. ओके, बघा, त्या अगोदर एक छोटासा प्रमोशन, सरळ सेवा भरतीची बॅच आम्ही लॉन्च केली आहे. सर्व चारही विषयांच्या परिपूर्ण notes, video, live plus recorded तुम्हाला अवेलेबल असेल फक्त नऊशे नव्याण्णव रुपीजमध्ये. धर्मदाय भरतीची विशेष बॅच आपण लॉन्च केली आहे, नऊशे नव्याण्णव रुपये फीज, त्यामध्ये सर्व अवेलेबल आहे मटेरियल. नंतर स्पेशल विषय जर बॅच हवे असेल, एखादा विषय जर तुमचा कच्चा असेल, बाकी विषय विषय व्यवस्थित असतील तर तुम्ही स्पेशल सब्जेक्ट वाईज बॅचही घेऊ शकता. Math, math reasoning, English, Marathi या बॅच आपल्या अवेलेबल आहे. आणि धर्मदायसाठी जर स्पेशल रिजनिंगची बॅच हवी असेल नवीन अपडेटेड सिलेबसनुसार, तीसुद्धा आपण लॉन्च केली आहे. ओके, आणि जर काही नसेल तर प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये किमान या नोट्स फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये अवेलेबल आहे, ऑडिओसुद्धा यामध्ये आहे. या नोट्स तरी तुमच्या मोबाईलमध्ये असायलाच हव्या, जेणेकरून तुमचा अभ्यास सोपा होईल. चलो, आज आपण बघणार आहोत हां, आणि आणखी ॲप डाउनलोड करण्यासाठी ई स्वयं अकॅडमी नावाचं ॲप आहे, प्ले स्टोअरवर सर्च करून डाउनलोड करू शकता, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे, तिथून जाऊन ॲप डाउनलोड करा. टेलिग्रामची सुद्धा लिंक आहे, टेलिग्रामला सुद्धा फॉलो करा. ओके, चला तर बघूया आजचा पहिला प्रश्न, म्हणजे एकवीसवा रूलवर डिपेंड असणारा पहिला प्रश्न. बघा, प्रश्न सोपे सोपे वाटणारे आहेत, परंतु हे सुद्धा प्रश्न खूप गरजेचे असतात एक एक मार्क मिळवण्यासाठी. ज्यावेळेस एका मार्कावरून निकाल जातो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की एका मार्काची किंमत काय आहे. ओके, चलो बघा, पहिला प्रश्न आजच्या व्हिडिओमधला म्हणजे एकवीसवा, सर्वात लहान सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती? सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती? आता इथं पर्यायामध्येच बघा, तीन अंकी संख्या कोणती आहे? शंभर. दोन अंकी सर्वात मोठी कोणती? नव्याण्णव. दोन अंकी सर्वात लहान कोणती? शंभर, सॉरी दहा. दोन अंकी सर्वात तीन अंकी सर्वात लहान कोणती? मग यावर एक शून्य वाढवायचा. लहान विचारलं तर दहा, शंभर, एक हजार या पटीत, आणि जर मोठी विचारली नऊ, नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, नऊ, नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव मोठी विचारली तर बघा आपण एक चार्ट बनवतो तुमच्यासाठी. आन्सर आहे शंभर. लहान लहान जर विचारली नऊ, एक अंकी, सॉरी लहान लहान आहे ना, हां हां लहान विचारली, एक अंकी सर्वात लहान शून्य संख्या एक, दोन अंकी मोठी लहान एक अंकी सर्वात मोठी कोणती नऊ, दोन अंकी सर्वात लहान किती दहा, सर्वात मोठी किती नव्याण्णव, तीन अंकी सर्वात लहान किती शंभर, सर्वात मोठी किती नऊशे नव्याण्णव. चार अंकीमध्ये काय येईल सेम, फक्त काय करायचं यावर शून्य वाढवायचं चालायचा आणि इकडं नऊ वाढवत चालायचे. चार अंकीमध्ये काय येईल एक हजार, नऊ हजार नऊशे नव्याण्णव. बघा काय आलं, लहान आणि मोठी, एक अंकी लहान एक, दोन अंकी लहान दहा, तीन अंकी लहान शंभर, चार अंकी लहान एक हजार. एक एक अंकी मोठी नऊ, दोन अंकी मोठी नव्याण्णव, तीन अंकी मोठी नऊशे नव्याण्णव, चार अंकी मोठी नऊ हजार नऊशे नव्याण्णव. चार्ट लक्षात ठेवा. सेम याच टाईपमध्ये अगोदर तुम्ही बघितले असेल, पोलीस पाटील झालं, पोलीस भरती झालं, जी एम सीचं क्लास फोरचे भरती झालं, या अशा पद्धतीवर खूप सारे प्रश्न आतापर्यंत टी सी एस आणि I B P एसने विचारलेले आहेत. याच्यानंतर जे काही प्रश्न येतील ते तुमचे चुकले नाही पाहिजेत. सोप्या सोप्या गोष्टी आहे, मिस करायच्या नाहीत. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्वात मोठी एक अंकी संख्या. आत्ताच आपण चार्टमध्ये बघितलं, कोणती संख्या आहे मग नऊ. सर्वात मोठी नऊ, एक अंकी, दोन अंकी नव्याण्णव, तीन अंकी नऊशे नव्याण्णव, चार अंकी नऊ हजार नऊशे नव्याण्णव. डन. चलो नेक्स्ट क्वेश्चन. हा, आता या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक चार्ट बनवून देतो मी तुम्हाला, चार्टचा स्क्रीनशॉट घ्या किंवा लिहून घ्या. बघा, एक ते शंभर पर्यंत शून्य हा अंक शून्य हा अंक किती वेळा येतो लक्षात ठेवा. आता एक ते शंभर पर्यंत संख्या कोणत्या आहे, आपल्या आकडे कोणते रिपीट होते हे बघा, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ या संख्या याच रिपीट होता. तर यासाठी कोणत्या संख्या किती वेळेस येतात हे तुम्हाला पाठच करायचे. जेव्हा जेव्हा तुमच्या या गोष्टी पाठ असतील ना तर तुम्ही एक सुद्धा प्रश्न तुमचा चुकणार नाही. तिथं बसल्यावर पेपरमध्ये बसल्यानंतर तुम्हाला मोजत बसण्याची गरज पडत नाही. शून्य किती वेळा येतो? अकरा वेळा. शून्य येतो अकरा वेळा. वारंवारता किती? शून्य येतो अकरा वेळा. एक किती वेळा किती वेळा येतो? एकवीस. आणि बाकीच्या सर्व संख्या वीस. चार्ट लक्षातच ठेवायचा. काय, शून्य येतो अकरा वेळा, एक येतो एकवीस वेळा आणि बाकीच्या ज्या सर्व संख्या आहेत त्या किती वेळा येतात? वीस वेळा. वारंवारता जरी विचारली प्रश्न फिरून विचारू विचारू शकतो टी सी एस, कारण कॉम्पिटिशन जर टफ असेल. आता बघा या जे येणारी एक्झाम आहे ना धर्मादाय निरीक्षक पद हे खूप मोठं पद आहे. नंतर येणारी तलाठी भरती किंवा नगर परिषदेची कर निर्धारण सेवा, यामध्ये टी सी एस काय करणार आहे, एक लेवल वाढवणार आहे. प्रत्येक वेळेस जर तुम्ही अगोदर पेपर दिले असेल तर प्रत्येक वेळेस काय होतं, याची डेप्थ अभ्यासाची किंवा सिलेबसची टी सी एस वाढत चाललंय, किंवा कारण काय कॉम्पिटिशन खूप आहे. ओके, या गोष्टी लक्षात ठेवा. शून्य अकरा चार्ट लक्षात ठेवा किंवा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. ओके चलो, मग किती आहे? शून्य किती वेळा येतो? अकरा वेळा. नेक्स्ट बघा, एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती वेळा येतो? किती वेळा येतो बघितलं आपण आत्ताच. एक हा अंक किती वेळा येतो? एकवीस वेळा. एकवीस वेळा. शून्य अकरा वेळा, शून्य अकरा वेळा, एक एकवीस वेळा. पाठच करायचं, नो ऑप्शन. गणितामध्ये बेसिक रूल तुमचे पाठच पाहिजे.
नऊ अंक किती वेळा? आता जस्ट लिहून दिलं, नऊ अंक वीस वेळा. शून्य आणि एक अकरा एकवीस, बाकी सर्व दोन ते नऊ पर्यंत सर्व किती वेळा? वीस वेळा. लक्षातच ठेवायचं, खूप वेळा यावर प्रश्न रिपीट झालेला आहे. बघा आता एक गुणाकाराचा प्रश्न आहे. गुणाकार, वजाबाकी, बेरीज, भागाकार काय असेल ते, कंच भागो बेव, बॉडमासचा रूल, ते सुद्धा आपण एक विशेष त्यावर व्हिडिओ घेणार आहोत. दशांश अपूर्णांकाची वजाबाकी, भागाकार, गुणाकार, दशांश अपूर्णांकाचा, ते सुद्धा आपण बघणार आहोत लवकरच. ओके, बघा एक साधा गुणाकार, आठ गुणिले आठ किती येतं? चौसष्ट. याला आपण आठचा वर्ग पण म्हणतो. आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्टचा वर्गमूळ आठ. सायकल कशी अशी फिरते, आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्ट वर्गमूळ आठ. चलो मग काय उत्तर आहे? आठ गुणिले आठ चौसष्ट म्हणजे वर्ग. पाचचा घन. आता घन काय असतो? घन म्हणजे पाचच्या डोक्यावर तीन, आणि वर्ग जर असेल तर पाचच्या डोक्यावर दोन, आणि पाचच्या डोक्यावर जर चार असेल तर याला वर्ग म्हणतात, याला घन म्हणतात, आणि यासाठी विशेष शब्द नाही, याला काय म्हणायचा? पाचचा चौथा घात. काय? पाचचा चौथा घात. बघा आता पाचचा वर्ग किती? पाचचा वर्ग पंचवीस. पाचचा वर्ग म्हणजे काय? पाच गुणिले पाच, दोन वेळा. आता वर्ग आहे म्हणजे दोन वेळा, मग घन म्हणजे काय? पाच गुणिले पाच गुणिले पाच. मग काय येईल? पाच गुणिले पाच पंचवीस, पंचवीस गुणिले पाच एकशे पंचवीस. मग काय आला? पाचचा घन एकशे पंचवीस. तुम्हाला मी सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं काय करायचं, काय करायचं मित्रांनो, ज्या बेसिक गोष्टी आहे एक ते वीस पर्यंत वर्ग, एक ते वीस पर्यंत घन, आणि एक ते वीस पर्यंत पाढे, पाठच करायचे, नो ऑप्शन. ह्या गोष्टी जर पाठ केल्या ना तर गणित सॉल्व्ह करताना, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करताना तुमचा वेळ जाणार नाही आणि तो उरलेला वेळ तुम्ही पूर्ण बाकी पेपरला युटिलाइज करू शकता. ओके, मग याचं उत्तर काय? पाचचा घन आपण काय काढला? एकशे पंचवीस. पाठ करायच्या गोष्टी, दोनचा वर्ग, नऊचा वर्ग, दहाचा वर्ग, पंधराचा वर्ग, हे जर पाठ असेल ना, ज्यावेळेस बुद्धिमत्ताचे यावर प्रश्न बघता येत असता, काय अरिथमॅटिक रिजनिंग जे म्हणतो ना आपण, वर्गाचा वर्ग करून एक सिरीज तयार होते, वर्गाची सिरीज असते किंवा घनाची सिरीज असते, तर त्या पद्धतीचे या गोष्टी जर पाठ असेल तर ते प्रश्न तुमचे बघितल्याबरोबर तुमचे सॉल्व्ह होता. आता काही मित्र म्हणतील की आमचं पाठ होत नाही, तर बघा गणितात मार्क मिळवायचे आणि सरकारी नोकरी मिळवायची तर या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागणार आहेत. दहावीपर्यंत ठीक होतं, चौथी दहावी पाचवीपर्यंत नाही केलं तर झाकायचं, बाकीच्या ऑप्शनमध्ये तुमच्या पर्यायामध्ये तुमचे मार्क निघत होते. पण इथं तुमचा एक जरी प्रश्न एक जरी प्रश्न मागे राहिला तुम्ही तर तुमच्या पुढे किमान हजार मुलं तुमच्या पुढे निघून जातात, आहे की नाही? लक्षात ठेवा. बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्याही संख्येचा शून्य घात म्हणजे किती असतो? आता घातांकाचा आपण व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. घातांकाचे आठ नियम काय आहे ते आपण त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले, तो व्हिडिओ बघून घ्या, नक्कीच तुमचा घातांकाच्या सर्व कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील. तर एखाद्या संख्येचा शून्यवा घात म्हणजे काय असतं? एखाद्या संख्येचा, आता सपोज एन घेऊ, एनचा शून्यवा घात बरोबर काय येईल? एखाद्या संख्येचा शून्यवा घात म्हणजे काय येईल? एक असतो. आणि एक त्या एखाद्या संख्येचा एकवा घात म्हणजे काय? तीच संख्या असते. हे सुरट हे फॉर्म्युला लक्षात ठेवायचं. असे आठ नियम आहेत. जर तुम्ही घातांकाच्या नियमाचा तो व्हिडिओ जर बघितला आपला अगोदरचा तर हे या गोष्टी तुमच्या लक्षात येईल. ओके, तर मग कोणत्याही संख्येचा शून्य घात म्हणजे काय येईल? उत्तर आहे एक. चलो नेक्स्ट क्वेश्चन. घातांकाचे जे नियम आहेत आठ, ते पाठ करा, सर्व गोष्टी तुमच्या लक्षात राहतील. आता सातचा पहिला घात, हे काय? सातचा डोक्यावर एक म्हणजे सातचा पहिला घात म्हणजे काय? शून्यवा घात जर असेल तर एक, आणि जर एकवा घात असेल तर तीच संख्या. मग उत्तर काय येईल? सात. उत्तर आहे सात. घातांकाचे रूल पाठ पाठ ठेवा, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे लास्ट क्वेश्चन आपला आजचा, साधा सोपा. एक डझन म्हणजे किती माहिती असेल तुम्हाला सर्वांना, बारा. बघा आपण एकवीस ते तीस पर्यंतचे आज हे क्वेश्चन घेतले, सोपे सोपे होते. यापेक्षा हे टफ लेवलचे आपण बॅचमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी काय करायचं, ज्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या पाठ करायच्या. गणितामध्ये काही गोष्टी पाठच असाव्या असायला पाहिजे, कारण त्याला ऑप्शनच नाही आहे. ओके, चला आता थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.